शिंदेसाहेब आज साधारण पहाटे दीडच्या आसपास नवी मुंबईमध्ये एक एफ आय आर दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये नवी मुंबई सीचे पंचवीस संचालक आहेत चोवीस नंबरवर नाव आहे ते म्हणजे आमदार शशिकांत शिंदे जे आता सातारा लोकसभेचे उमेदवार आहेत ही दुसरी एफ आय आर आहे काय सांगायला मी अजून ती काय पाहिली नाही पाहिल्यानंतर मी बघतो नक्की कुठल्या गोष्टीमध्ये एफ आय आर झाली पण मध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की कोर्टाचे निर्देश आहेत जे माझी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जे मार्केट कमिटीचा घोटाळा बाहेर काढला होता त्या घोटाळ्यामध्ये हायकोर्टाचे निर्देश बारा तारखेला बारा एप्रिलला हायकोर्टाने निर्देश झाले होते त्यानुसार झाली का ते पाहावे लागेल आम्हाला त्याबद्दल अजून तरी काय आधी माहिती देतो की कलम जे आहे ती चारशे नऊ चारशे वीस चौतीस अशी कलम आहेत आणि चारशे नऊ कलम हे लोकसेवकाचा अपहार याच्यामध्ये नॉन अवेलेबल कलम लावलेला आहे या बाबतीत तुम्ही काय सांगाल होता एक पत्रकार म्हणून मी, मी तुम्हाला मी स्वतः माहिती देतोय आपल्याला मी तुम्हाला सांगितलं हे दोन हजार तेरा चौदाचं चा प्रकरण आहे या प्रकरणामध्ये सुमारे चार हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी चांगले मार्केटचे पंचेचाळीस गाळे हे स्वतःच्या नावावरती एक लाख रुपये ते गाळा जो शेतकऱ्यांच्या मुलं मुंबईला गेल्यानंतर त्यांना राहण्यासाठीच जे हॉस्टेल आहे ते, ते, ते बांधण्यासाठीची जागा होती किंवा ती इमारत होती किंवा शेतकरी तिथं माल विकायला गेल्यानंतर राहण्यासाठीच जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलच्या इमारतीचे हे गाळे ह्यांनी लाटलेले चारशे सहासष्ट गाळ्याचा हा अफवार आहे आणि याची किंमत फार नाम मात्र दाखवलेली आहे शेतकऱ्यांची पण लय लूट आहे साम गोरगरीब सामान्यांची लय लूट आहे आणि शासनाची फार मोठी फसवणूक झाली आपण वारंवार म्हणत फरार आरोपी फरार आरोपी आणि हा फरार आरोपीला उमेदवार केलेला आहे म्हणजे तुम्हाला एक एका अंदाजाने माहीत होता का की ही मोठी कारवाई होऊ शकते म्हणून म्हणूनच मी बारा तारखेला सांगितलं ज्या वेळेला मला हायकोर्टाच्या वेबसाईट वरती जे त्यांच्या विरुद्धचा जे एक सायटेशन आलं ते आम्ही वाचलं आणि ते वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हायकोर्टानं बारा एप्रिल रोजी संपूर्ण त्यांचं कवच कुंडल काढून टाकलेलं आहे मग मी त्यावेळेला तेरा चौदा तारखेला आपल्याशी प्रेस घेतली आणि त्यावेळेला सांगितलं हा फरार आरोपी हा पवारसाहेबांनी महाविकास आघाडीतून साताऱ्याला दिलेला आहे चव्हाण साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये असे गुंडगिरी प्रवृत्तीचे आणि त्यातल्या त्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या शेतकऱ्यांना लुटला गेलंय अशा पद्धतीची भावना आज सामान्य माणसांच्या झालेली आहे ऐन इलेक्शन मध्ये जर अटक झाली तर याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो अटक होणं नाही होण हे कायदा बघेल पण ते काय फार महत्वाचं नाही त्यांना अटक करू पण नाही मला वाटतंय पण एक महत्वाची गोष्ट वाटते की त्यांनी सुद्धा जर यशवंत विचाराच्या जागेवरती जर राहायचं असेल तर हे जे काय अपार केलेले जे पैसे आहेत किंवा मी पहिल्यापासून सांगत असतो अपार केलेले जे फ्लॅट्स आहेत किंवा अपार केलेले जे गाळे आहेत हे जे त्यांनी घेतलेले आहेत आज तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता तर त्यांनी एक दोन दिवसात माघारी दिले पाहिजेत त्यांना अटक व्हावी असं कोणाची इच्छा नाही आहे पण जे शेतकऱ्यांसाठीच हे शेतकऱ्यांना त्यांनी मोठ्या मनाने माघारी दिलं पाहिजे ही आमची इच्छा आहे अटक हा प्रश्नच येत नाही म्हणजे आमचा त्याच्याशी काही संबंध नाहीये आमचा कन्सर्न एकच आहे की त्या लोकांनी जे चोरलेले आहेत शासनाचे किंवा गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे ते साधारण चार हजार कोटी रुपये आहेत ते त्यांच्याकडे आहेत त्यांनी ते माघारी द्यावेत एवढीच आमची इच्छा आहे